जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलंय का? नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. जग सध्या एका नाजूक टप्प्यावर येऊन उभं आहे. भूराजकीय तणाव, आर्थिक अस्थिरता आणि दहशतवादी कारवायांनी आंतरराष्ट्रीय संबंधांना एक अभूतपूर्व आव्हान निर्माण केले आहे. अशा परिस्थितीत भारत आणि पाकिस्तानमधील ताज्या घडामोडींना, विशेषतः पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने घेतलेल्या कठोर निर्णयांनी या दोन शेजारी राष्ट्रांमधील संबंध बिघडले असल्याचे दिसू लागले आहेत. पहलगाम येथील दहशतवादी हल्ला हा भारताचा राष्ट्रीय सुरक्षेला बसलेला एक गंभीर धक्का होता. या हल्ल्याने केवळ निर्दोष नागरिकांचे बळी घेतले नाहीत, तर भारत आणि पाकिस्तानमधील आधीच नाजूक असलेल्या संबंधांना आणखीन ताण दिला आहे. काश्मीरमध्ये ज्या दहशतवाद्यांनी हा हल्ला केला आहे ते पाकिस्तानमधील दहशतवादी संघटनांशी संबंधित आहेत, हे आता स्पष्ट झाले आहे. पाकिस्तानने नेहमीप्रमाणे आपले हात झटकले आहेत आणि तुमच्याकडे पुरावे असतील तर ते द्या असे रडगाणे सुरू केले आहे. हा कांगावा आता भारताच्या लक्षात आला असल्याचेच या दोन देशातील संबंध संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहेत. भारताने या हल्ल्याला पाकिस्तान प्रायोजित दहशतवाद ठरवत कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतला. मंत्रिमंडळ सुरक्षा समितीच्या बैठकीत घेतलेले निर्णय सिंधू जल करार रद्द करणे, पाकिस्तानी दूतावास बंद करणे, व्हिसा रद्द करणे आणि अटारी वाघा सीमा तपासणी नाका बंद करणे हे भारताच्या आक्रमक धोरणाचे द्योतक आहेत. सिंधू जल करार, जो 1960 मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्या जागतिक बँकेच्या मध्यस्थीने झाला होता, या दोन्ही देशांमधील सहकार्याचा एक महत्त्वाचा दुवा होता. या कराराने सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांचे पाणी वाटप निश्चित केले होते, ज्यामुळे दोन्ही देशांना आपापल्या गरजा पूर्ण करता येत होत्या. या कराराचा इतिहास पाहता उरी आणि पलवामा हल्ल्यानंतरही तो टिकून होता, परंतु पहलगाम हल्ल्याने भारताला हा करार रद्द करण्यास भाग पाडले. हा निर्णय केवळ राजकीय नाही, तर त्याचे सामाजिक आणि आर्थिक परिणामही गंभीर आहेत, कारण पाकिस्तानच्या शेती आणि ऊर्जा क्षेत्राला याचा मोठा फटका बसू शकतो. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध स्वातंत्र्यापासूनच तणावपूर्ण राहिलेले आहेत. भारताने सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक सारख्या कारवायांनी आपली आक्रमक भूमिका दाखवली होती. पहलगाम हल्ला या मालिकेतील नवनीतम आणि सर्वात गंभीर हल्ला मानला जात आहे. भारताच्या कठोर निर्णयांमुळे, जसं की पाकिस्तानी नागरिकांना 48 तासात देश सोडण्याचे आदेश, दोन्ही देशांमधील राजनैतिक संवाद पूर्णपणे थांबला आहे. यामुळे एक प्रकारे युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे, जी तिसऱ्या महायुद्धाच्या दिशेने वाटचाल करण्याचे संकेत देणारी आहे. ही बाबच आता चिंताजनक आणि गंभीर आहे. जग सध्या अनेक आघाड्यांवर युद्धजन्य परिस्थितीचा सामना करत आहे. युक्रेन रशिया संघर्षाने युरोपमधील स्थैर्याला धक्का दिला आहे, तर अमेरिका आणि चीनमधील तणाव अस्थिरता निर्माण करत आहे. मध्य पूर्वेत इराण आणि इराकमधील तणाव तसेच सुडानमधील अंतर्गत संघर्ष जागतिक सुरक्षेला आव्हान देत आहेत. या सर्व परिस्थिती एकमेकांशी जोडलेल्या आहेत.
कारण त्यांचा परिणाम ऊर्जा पुरवठा, व्यापार आणि जागतिक अर्थव्यवस्थेवर होत आहे. या पार्श्वभूमीवर भारत पाकिस्तानमधील तणावाने आंतरराष्ट्रीय पातळीवर चिंता वाढवलेली आहे. दोन्ही देश अण्वस्त्र सज्ज असल्याने कोणताही सैन्य संघर्ष त्वरित जागतिक संकटात रूपांतरित होऊ शकतो. याशिवाय भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील युद्धाने दक्षिण आशियातील स्थैर्य धोक्यात येऊ शकते, ज्याचा परिणाम अफगाणिस्तान, बांगलादेश आणि श्रीलंका यासारख्या शेजारी देशांवरही होईल. तसेच महायुद्धाची संकल्पना अनेक दशकांपासून चर्चेत आहे, परंतु सध्याच्या घडामोडींनी ती अधिक वास्तववादी बनली आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर जागतिक शक्तींनी शीतयुद्धाच्या काळात अण्वस्त्रांचा प्रसार आणि सैनिकीकरण वाढवले होते. आज अण्वस्त्र सज्ज देशांची संख्या वाढली आहे आणि भारत पाकिस्तान यांच्यासारख्या शक्तींच्या संघर्षाने जागतिक युद्धाची शक्यता वाढवलेली आहे. भारत पाकिस्तान युद्धाची सुरुवात स्थानिक स्तरावर झाली तरी ती त्वरित जागतिक स्तरावर पसरू शकते. उदाहरणार्थ, भारताला अमेरिका आणि रशियाकडून समर्थन मिळू शकते, तर पाकिस्तानला चीन आणि काही इस्लामिक देशांचा पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत युद्ध एका प्रादेशिक संघर्षापासून जागतिक युद्धात रूपांतरित होऊ शकते. याशिवाय सायबर युद्ध, आर्थिक निर्बंध आणि ऊर्जा संकट यासारख्या आधुनिक युद्ध पद्धतींमुळे तिसऱ्या महायुद्धाचा स्वरूप पारंपरिक युद्धांपेक्षा वेगळा असेल. पहलगाम दहशतवादी हल्ला आणि त्यानंतरच्या भारताच्या कठोर निर्णयांनी भारत पाकिस्तान संबंधांना एक नव्या वळणावर आणलं आहे. जागतिक स्तरावर युद्धजन्य परिस्थिती आणि प्रादेशिक तणाव यामुळे तिसऱ्या महायुद्धाची शक्यता वास्तववादी वाटू लागली आहे. तथापि युद्ध हा कोणत्याही समस्येचा अंतिम उपाय असू शकत नाही. भारत आणि पाकिस्तान यांनी संयम आणि संवादाच्या मार्गाने पुढे जाणे आवश्यक आहे. जागतिक समुदायानेही या संकटात मध्यस्थी करून शांतता प्रस्थापित करण्यासाठी पुढाकार घ्यावा. तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर असताना शांतता आणि स्थैर्य हीच खरी गरज आहे. तसेच महायुद्धाचा धोका टाळण्यासाठी तातडीने काही पावले उचलणे आवश्यक आहेत. पहिले म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांच्यात राजनैतिक संवाद पुन्हा एकदा सुरू करणं गरजेचं आहे. यासाठी जागतिक बँक आणि संयुक्त राष्ट्रसंघ यासारख्या तटस्थ मध्यस्थांची भूमिका महत्वाची ठरू शकते. दुसरे म्हणजे दहशतवादाविरोधी सहकार्य वाढवणे, ज्यामुळे अशा हल्ल्यांना आळा बसेल. तिसरे, आंतरराष्ट्रीय समुदायाने आर्थिक आणि सैन्य दबाव टाळून दोन्ही देशांना चर्चेच्या टेबलावर आणण्याचा प्रयत्न करावा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.